नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. तर हे तुम्ही पाहू शकता, आपला डाळिंब लागवडीचा हे प्लॉट जे आहे ते आता रेडी झालेलं आहे. म्हणजे आज आपण ह्याची मार्किंग करून घेतलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता, फक्की मारून जी आहे आपण ह्याची मार्किंग करून घेतलेली आहे. आणि इथं आपली सुरुवातीला ड्रीप लाईन होती, ते JCBच्या साहाय्याने आपण काढून घेतलेली आहे. अगोदर जी ड्रीप लाईन होती ती अशी उभी होती, आता आपल्याला आडवी टाकायची आहे ड्रीप लाईन. पाण्याचा स्लूप जे आहे आपण पूर्ण ह्या साईडला केला आहे बाहेर, म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये कुठंसुद्धा पाणी उभारू नये यासाठी आपण पाण्याचा स्लूप <clears throat> रानाचा लेवल करून काढलेला आहे ट्रॅक्टरच्या साहाय्याने. आणि पूर्ण जे आपलं रान आहे आपण एक लेवल करून घेतलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेली आहे. दोन वळीमधलं अंतर आपण जी लागवड करत आहोत ते 13 फूट ठेवलेलं आहे आणि दोन झाडामधलं अंतर जे आहे ते 6.5 ते 7 हे आपण लागवड करत असताना फिक्स करणार आहोत. तर आपला जवळपास आपला निम्मा काम झालेलं आहे रान लेवल करण्याचं. आणि आपल्याला आता ह्याच्यामध्ये आपलं जे रोप आपण ऑर्डर केलेलं होतं ते 15 तारखेला आपल्याला पोच या प्लॉटामध्ये शेतामध्ये भेटणार आहे. आपण जी व्हरायटीची <clears throat> लागवड जी करणार आहोत ती भगवा व्हरायटी आहे आणि टिश्यू कल्चरचा रोप आहे. आपण बुटी कलम वापरणार नाही, गुटी कलम. <clears throat> तर 15 तारखेला आपल्याला इथं रोप जे आहे डाळिंबचं भेटणार आहे. आणि आपल्याला फक्त आता 10 दिवस राहिले आहेत, 10-12 दिवसामध्ये आपल्याला हे पूर्ण इथून पाईपलाईन खणून घ्यायचं आहे. आणि हे जे आपण मार्किंग केलेलं आहे या मार्किंगवर आपल्याला एक अर्धा फुटाचं बेड तयार करणार आहोत आपण या मार्किंगवर ट्रॅक्टरच्या साहाय्याने. आणि त्या बेडमध्ये नंतर आपण शेणखत जे आहे आपलं ते टाकून घेणार आणि मग तिच्यावर आपण जे आपलं डाळिंबचं रोप आहे ते लावून घेणार. नंतर आपल्याला इथं सेंटरमधून ह्या सेंटरमधून आपल्याला ड्रीप लाईन ह्याकडलं घ्यायचं आहे. दोन ड्रीप लाईन आपले होणार, एक सेंटरमधून होणार आणि एक त्याकडनं होणार ऊसाच्या साईडनं. अशा पद्धतीने आपले दोन ड्रीप लाईन ह्या प्लॉटमध्ये होणार आहेत. तर ड्रीप लाईन खणून नंतर आपल्याला ड्रीप लाईनचं कनेक्शन देऊन नळ्या आतरून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला 2 दिवस सलग आपल्याला पाणी चालू ठेवून रान व्यवस्थित जी आपण बेड पाडलेलं आहे ते भिजवून नंतर आपण डाळिंब लागवड करणार आहोत. तर ज्या आपण शेतकऱ्यांना <clears throat> डाळिंब लागवड करायची आहे किंवा करणार आहोत तर त्या शेतकऱ्यांसाठी संपूर्ण माहिती आपण वेळोवेळी व्हिडिओ टाकून देण्याचं काम करत जाईन. तर तुम्ही नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला पूर्ण माहिती डाळिंब पिकाबद्दल भेटत जाईल. प्रत्येक वेळेस काय आणि कोणते उपचार करायचे, कशी लागवड करायची, रोपची व्हरायटी किंवा जर माल काढजीपर्यंत आपल्याला संपूर्ण माहिती जी आहे वेळोवेळी देण्याचं मी काम करेन टप्प्याटप्प्याने. तिकडे आपली पलीकडं तैवान पिंक पेरूची बाग आहे 8 एकर. आता त्याला कमीत कमी एक 10 ते 12 दिवस लागतील फॉर्मिंग करण्यासाठी. तर ते बी आता हे हिच्या मागोमागं ते पण काम चालू होणार आहे. तर काम खूप आहे आणि वेळ कमी आहे. ह्याच्यामध्येच आपल्याला हे काम जे आहे फॉर्म लावायचं आणि डाळिंबची लागवड करायची, हे दोन्हीही काम आपले एकासोबतच चालणार. आता 8 एकर पेरूला फॉर्म लावायचं म्हटल्यावर त्याला <clears throat> खूप टाईम जातो आणि त्यासोबत आपल्याला डाळिंबची पण लागवड करायची आहे. तर नंतर आता ड्रीप लाईन खणून घेतल्यानंतर ड्रीप करत असताना मी नक्कीच एक व्हिडिओ टाकेन, ड्रीप लाईन कशा पद्धतीने आणि ड्रीप आपण कोणता करत आहोत याबद्दल मी पूर्ण माहिती तुम्हाला देईन ड्रीप करत असताना. आणि या रानाचा लेआउट आपण काढलेला आहे. लेआउटबद्दल जर तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. नक्कीच तुम्हाला मी योग्य पद्धतीने लेआउट जे आहे रानाचं कसं काढायचं हे मी तुम्हाला नक्कीच समजावून सांगेन. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ड्रीप लाईन टाकत असताना कोणत्या ड्रीप आपण करणार आहोत त्याबद्दल संपूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये येऊन सांगायचा प्रयत्न करेन. तर भेटूया आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत <clears throat> जय हिंद, जय जवान, जय किसान. हा आपला तैवान पिंक पेरूचा प्लॉट, दुसऱ्या टप्प्याची आता हार्वेस्टिंग आहे. पहिला टप्पा गेलेला आहे. हे पूर्ण 8 एकरचा प्लॉट आहे.
मी तुम्हाला तळ्याच्या वरी जाऊन दाखवतो पेरूचं जी आपली बाग आहे ती कशी दिसत आहे. तर हा आपला शेततळा आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि ही आपली तैवान पिंक पेरूची बाग आहे. त्या साईडला, पलीकडल्या साईडला आपण सुरुवातीला 4 एकर छाटणी केली होती. ते आता 8 दिवसानंतर फॉर्मिंगला <coughs> येणार आहेत आणि नंतर हे 1 महिन्यानंतर छाटणी केली आहे. आता हे फ्लॉरिंगमध्ये आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय जवान, जय किसान.